ॲक्च्युली ना आत्ता खूप मोठा एक इन्सिडेंट झाला.
आजचा खरंच वाईट दिवस आहे बहुतेक. पण असं का होतं, म्हणजे पहिल्यांदाच झालं आमच्यासोबत की असं कुठे आम्ही काही गोष्ट विसरून आलो.
कसली वाटतं ही कडक.
चॉकलेट खाल्लं मी.
हे जुन्या काळातले टी व्हीज बघा. युजली टाईपरायटर्स तर बघितले, पण हे टी व्ही खूप वेगळे आहेत, भारी. यांच्या टेबलला चेअर पण अटॅच आहे बघा.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर बेल्जियमच्या या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे आणि बेल्जियम सिरीज तुम्हाला प्रचंड आवडत आहे. तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही मला भरभरून प्रेम देत आहात, त्याबद्दल धन्यवाद. ऑटोमियम तुम्ही बघितलंच, खूप सुंदर होतं, तुम्हालाही ते प्रचंड आवडलं. आणि त्यानंतर या ऑटोमियमच्याच तिकीटमध्ये आणखी एक गोष्ट होती इन्क्लुडेड, ती बघायला आता आपण चाललो आहोत. तर त्या सोळा युरोच्या तिकीटमध्ये ॲक्च्युली डिझाईन म्युझियम पण कव्हर आहे, तर ते बघण्यासाठी आता आम्ही आलो आहोत. आणि रजत तिकीट शोधतोय, तिकीट आहे इथे समोरच्या म्हटलं,
मागच्या मागच्या गाण्यात म्हटलं तू.
समोरच्या खाण्यात म्हटलं मी. हे डिझाईन म्युझियम आहे, काय आहे बघू आता आतमध्ये जाऊन. इथे ना प्रत्येक गोष्ट जे खाली आहे त्याची कॉपी वरती आहे. आता पायऱ्या आहेत ना या, या वरती पण पायऱ्या आहेत आणि खाली आता आम्ही इथे उभं आहोत, तर इथे आम्ही तुम्हाला दिसू. चला आतमध्ये जाऊया. तर जी तिकीट आम्हाला मिळाली होती ती स्कॅन केली इथे काउंटरवर आणि आता लॉकरमध्ये बॅग ठेवायची. आणि इथे वेगळे वेगळे सेक्शन आहे. Plastic gallery, plastic design collection वेगळं आहे, गॅलरी वेगळी आहे. तर बघू आतमध्ये काय काय आहे.
हे जुन्या काळातले टी व्हीज बघा. युजली टाईपरायटर्स तर बघितले, पण हे टी व्ही खूप वेगळे आहेत, वेगळ्या वेगळ्या आकाराचे. अरे हा कसा टी व्ही आहे तिरपा, हा ठेवला आहे तसा ॲक्च्युली, सरळ पण ठेवला जातो आणि त्याला मागे अँटीना पण आहे. आणि हे सगळे मिक्सर ग्राइंडर्स आहेत छोटे छोटे. हे काय? हा हे शेवर आहे, ट्रिमर आहेत ॲक्च्युली. एकोणीसशे त्रेचाळीसमधले, एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे बहात्तर. इकडे सगळे हे वेगवेगळे प्लास्टिकचे चेअर्स वगैरे ठेवले आहेत. इथे पण असे टेबल्स आहेत. हे सगळे इकडे असे टेबल चेअर्स आहेत. हे सगळे टेबल्स आहे या साईडला, या साईडला हे सगळे चेअर्स आहेत. आणि हे कोणी कोणी बनवलं आहे, कोणत्या वर्षी बनवलं आहे, हे सगळं लिहिलं आहे ॲक्च्युली. हे थोडंसं सामान, हे ड्रॉवर्स वगैरे आहेत वेगवेगळे शेपचे. तर बेसिकली हेच सगळं आहे या म्युझियममध्ये. आता एनिवे ह्या चेअर्स आहेत परत.
इकडे पण चेअर आहे, इकडे पण चेअर आहेत. ही चेअर बघा. हो, हे ऑफिस टेबल <laughs> भारी. अच्छा, टेबलला चेअर पण अटॅच आहे बघा. आमच्याकडे जास्त काही वेळ आहे नाही आणि आता तिकीटमध्ये इन्क्लुडेड होतं म्हणून मी हिला थोडंसं इन्सिस्ट केलं, म्हणजे चल चल आणि आलो. अदरवाईज आम्ही काही आलो नसतो इकडे. हे सगळं ट्रान्सपरंट प्लस. वा, ही खूप भारी आहे. कसली वाटतं ही कडक, खूप भारी दिसते ही चेअर. व्हिडिओमध्ये I am not sure कसं, पण बिलकुल प्लास्टिक वाटत आहे. हा पण सोफा पूर्ण ट्रान्सपरंट प्लास्टिकचा आहे, खूप सुंदर आहे. ही बघा, ही आपल्या इकडची चेअर वाटतंय बघितल्यावर एकदम महाराजा स्टाईल. <laughs> म्हणते इथं कोण बसलं एकदम. हा हा फोटो बघितला होता ॲक्च्युली माणसाच्या चेअरचा. तिथे ठेवलं बुक पण ठेवलं आहे बघा एक. हे सगळं बंद करून ठेवलं आहे ते.
तसे तर या एक्झिबिशनमध्ये यायचं तिकीट जी आहे ती दहा युरो आहे, पण पर्सनली सांगायचं झालं तर वर्थ it नाही आहे दहा युरो. ते आमच्या तिकीटमध्ये
हां, अगदी थोडा अर्ध्यापेक्षा जास्त ते रिनोव्हेशनसाठी बंदच आहे. आणि असे मला मी त्यात काचेतून आत बघितलं तर काही असं काही खूप काही दिसलं नाही. नॉर्मल चेअर्स टेबल्स आहेत वेगवेगळ्या प्लास्टिकच्या.
आमच्या तिकीटमध्ये इन्क्लुडेड होतं. म्हटलं चला बघून घेऊ काय आहे, असं मनाला वाटायला नको.
हां, म्हटलं की चला येऊ म्हणून.
ऑलरेडी वीस युरोचं आपलं नुकसान झालेलं आहे आणि आपण ते पण नाही बघितलं, म्हणून म्हटलं चला बघून येऊ.
हां,
तर सुरुवातीला जेव्हा रजतनी बघितलं तेव्हा म्हटलं की अरे हे इकियाचं दुकान तर नाही आहे फर्निचरचं. तर त्यांनी डायलॉग म्हटला एक, <laughs> रजतनी एक डायलॉग म्हटला, काय रे,
इनफॅक्ट आप हां, गंगा बोल के नाले में कुदा दिया बे.
<laughs>
देखिए, छोटी गंगा बोल के हमको गंदे नाले में कुदा दिया और क्या हालत हो गई है हमारी.
तर असं आहे.
तसं असं नाही झालं पाहिजे, पोपट नाही झाला पाहिजे, पण इनफॅक्ट ठीक आहे, काही नाही आहे म्हणजे.
हां ठीक आहे. हम्म.
पण आता ते मॅन्डेटरी आहे, ह्याची तिकीट जबरदस्ती घेणंच आहे.
हम्म.
विदाऊट तुम्ही फक्त त्याची घेऊ नाही शकत तिकीट.
आणि या ठिकाणी ना एक मिनी युरोप म्हणून पण आहे, त्याचे फोटोग्राफ्स तुम्ही इंटरनेटवरून बघू शकता. तर ज्या युरोपमध्ये मेन मेन गोष्टी असतात ना त्याचे छोटे छोटे मिनिएचर बनवलेले आहे. मिनिएचर नाही म्हणू शकत, छोटे छोटे मॉडेल्स बनवलेले आहे. तर आम्हाला इतका इंटरेस्ट नाही वाटला कारण आम्ही ऑलरेडी हांबुर्गला गेलो होतो मिनिएचर वंडरलँडला,
हां, आणि मी ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी ओरिजिनल बघितल्या आहे.
ओरिजिनल बघितले आहे. आणि ज्यांनी नाही बघितले आणि स्पेशली लहान मुलांसाठी ते खरंच खूप छान वाटलं मला. मिनी हे जे मिनी युरोप म्हणून आहे ते फोटोज खरंच खूप सुंदर वाटले. तर लहान मुलं तुमच्या सोबत जर असतील ना त्यांना इथे नक्की घेऊन जाऊ शकता तुम्ही. आणि इथनं एंट्रन्स आहे, त्याचे तिकीट वगैरे काय आहे ते तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. स्काउट गाईडवाला जो ग्रुप तुम्हाला म्हटलं होतं ना मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मुली होत्या, हा त्या हा त्यातलेच काहीतरी मुलांचा ग्रुप वाटतोय मला. त्यांच्या ह्याच्यात फ्लॅग वगैरे बघा छान घेऊन चालले आणि इतके बडबडे होते ना सगळेच्या सगळे जण मुली, त्या मुलं पण असतीलच. आणि परत या ठिकाणी आणखी एक स्काउट गाईडचा ग्रुप, हा चौथा ग्रुप दिसला आतापर्यंत आम्हाला. खूप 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 सारे ग्रुप्स येतात आहे इथे ॲक्च्युली कॅम्पिंगसाठी वगैरे. तर ॲलस्टॅटला चॉकलेट खाल्लं मी, तर ॲलस्टॅटला जाण्याकरिता आम्ही ट्राम घेतलेली आहे आणि अशा प्रकारची आहे ट्राम. पण एक गोष्ट तुम्हाला दाखवते, जसं कोणाकडे जर व्हीलचेअर वगैरे असेल सिनियर सिटीजनकडे, तर मोस्टली काय करतात ना, मग ड्रायव्हर जो आहे हा जी ही जी प्लेट आहे ती इथे ठेवतात ओपन करून. व्हीलचेअरवाला जो पर्सन आहे तो व्यवस्थित तिथनं व्यवस्थित व्यवस्थित पास होऊ शकते, कारण बऱ्याच ठिकाणी पायऱ्या वगैरे पण असतात. आणि हा प्लॅटफॉर्म जो आहे, प्लॅटफॉर्म आणि ट्रेनचा प्लॅटफॉर्म जो आहे तो अनइवन असतो. अशा वेळेस या गोष्टी कामात येतात. तर अशा प्रकारची आहे ही ट्राम इथली.
ॲक्च्युली ना आत्ता खूप मोठा एक इन्सिडेंट झाला की आम्हाला या स्टॉपला उतरायचं होतं आणि इथनं दुसरी ट्रेन घेऊन आम्हाला तिथे जायचं होतं. तिथे आम्ही तुम्हाला सांगितलं की बेल्जियम वॅफल आणि सगळ्या त्या फेमस स्पॉट्स आहेत तिथे आउटसाईड एरियाला जायचं आहे. पण ह्या स्टॉपला उतरायचं जस्ट एक मिनटं आधी रुपल मला म्हटली की यार पाणी दे बरं प्यायला. म्हटलं यार मला पण तहान लागली, मी पण पाणी पितो. म्हटलं बॅग कुठे आहे? मला वाटलं तुझ्याजवळ आहे. ती म्हणे की नाही. मग एकदम आम्हाला आठवलं की आम्ही जिथं डिझाईन म्युझियममध्ये गेलो होतो तिथं बॅग ठेवली होती लॉकरमध्ये आणि त्याची चावी जी आहे ती आहे माझ्याजवळ आणि आम्ही निघताना बॅग घ्यायचं विसरलो. तर आता परत मला तिथे जायचं आहे. इथनं जवळपास सात मिनिटांनी ट्रेन आहे आता. तर हिला म्हटलं की तू एक काम कर, तू माझ्यासोबत काही येऊ नको, तू नेक्स्ट स्टॉपला इथे शॉपिंग मॉल आहे म्हटलं तू तिथे जा, तुला काय घ्यायचं वगैरे असेल तर तू ड्रेस वगैरे बघ थोडाफार आणि मी जातो परत. कारण मग तिथनं मला पळत परत, कारण आता परत त्या स्टॉपला जायचं आहे तिथनं एक आठ दहा मिनटं परत वॉक आहे, तर मी धावत धावत परत जाईल, बॅग घेईल लॉकरमधनं आणि परत इकडे येईल. बट बस आता फक्त मला प्रश्न एवढा आहे की मी पोहोचेपर्यंत ते बंद नसतं झालं असलं पाहिजे, कारण ते काहीतरी सहा वाजता बंद पण होतं. तर होपफुली मी लवकर पोहोचेल आणि माझी बॅग घेईल. तर चला मग तिथे पोहोचतो मी आणि मग तुम्हाला सांगतो काय झालं तर.
आजचा खरंच वाईट दिवस आहे बहुतेक. तर आम्ही जिथनं आलो डिझाईन म्युझियममधनं, तर तिथल्या लॉकरमध्ये ॲक्च्युली रजतनी बॅग ठेवली आणि आत्ता निघालो आम्ही तिथून ओल्ड टाऊनकडे जाण्याकरिता. आणि तेव्हा लक्षात आलं की बॅग विसरला, तर परत गेलाय तो. तर आम्ही ज्या डिझाईन म्युझियमला गेलो होतो तिथल्या लॉकरमध्ये ॲक्च्युली रजतनी बॅग ठेवली होती. तर आता तिथेच राहिली, तो गेला तिथे आणायसाठी आणि मी पुढे निघून आली थोडीशी, कारण दोघांना परत जाणं आणि येणं त्याच्यापेक्षा मी म्हटलं चल पुढे निघून जाते मी, बघते आता काय आहे तर इथे जवळपास थोडंसं काही पाहायचं असेल तर मी करते, किंवा काही खायचं असेल तर टाइमपास करावं लागेल. पण असं का होतं, म्हणजे पहिल्यांदाच झालं आमच्यासोबत की असं कुठे आम्ही काही गोष्ट विसरून आलो. तर आता मी या मॉलच्या ठिकाणी थांबलेली आहे, म्हणजे इथल्या स्टॉपवर उतरली, इथे ट्राम येते, बघते आतमध्ये. आतमध्ये छान सुंदरसा मॉल आहे हा आणि शॉप्स आहे.
तर <laughs>
फायनली मी बॅग घेऊन आलो आहे आणि हिला शॉपिंग कर म्हटलं, तिने काही शॉपिंग केली नाही, काहीतरी थोडंसं हिने खाल्लं.
मी शॉपिंग नाही केली, मी बसली अरे मॅकडी मध्ये आणि रजत बॅग घेऊन आलेला आहे.
येस.
चला आता आपण जाऊया ओल्ड टाउनला, कारण तिथे गेल्यानंतर मला ते वेफल खायचे आहेत.